हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वीटी स्वीटी ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आताही माझे व्हिडिओ बनवलेले आहेत, छानपैकी व्हिडिओ अपलोड केले आणि सोबतच करत आहे एन्जॉय, म्हणजेच छानपैकी शेंगा, शेंगदाण्याचे म्हणजे आपण याला मराठीमध्ये भुईमुगाच्या शेंगासुद्धा म्हणतो आणि हिंदीमध्ये याला मूंगफलीसुद्धा असं म्हणतो. छानपैकी बघा, ह्या ह्या शेंगांना मी तेव्हा आणल्या होत्या जेव्हा मी महाकुंभवरून येत होती, परत येत होती तेव्हा. आता तीन चार दिवस झाले मी व्हिडिओ अपलोड नव्हते केले, कारण माझी तब्येत ठीक नव्हती. त्यानंतर ह्या अशाच होत्या, तरीही खराब नाही झाल्या आहे, अजूनही छानच आहे. याला आपण आरामात आठ दिवस पंधरा दिवस ठेवू शकतो, काहीच प्रॉब्लेम, पण वाळल्याच्या नंतर ठेवू शकतो. ओल्या जर राहिल्या तर त्या लवकर खराब होते. आता आहे बाकीचे कामं पडून बघा दाखवते. ड्रेसिंगवर सुद्धा खूप काही पसारा आहे, तसंच माझ्या घरी सुद्धा आहे, कारण आता अजून माझे कामं व्हायचे आहे. आता करते लाईट ऑफ, नंतर उचलते इथचं लाईट. हा जो लाईट आहे ना एकदम छान असा लागलेला आहे बघा. हे जे बारीक पट्टी आहे ना याने पूर्ण आपल्या चेहऱ्यावर वगैरे जेव्हा मी इथे बसून रील बनवते ना एकदम आरशापुढे, तेव्हा छानपैकी चेहऱ्यावर एक वेगळा असा ग्लो दिसतो, कारण ते येलो कलरचा लाईट आहे. आता दाखवते तुम्हाला बेडरूमची हालत आणि घराची सुद्धा बघा. सकाळचा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक जानेवारीपासून एक नवीन बिझनेस मी स्टार्ट केला होता आणि त्या बिझनेसमध्ये सोबतच तेवढा म्हणजे आता गॅप झाली, कारण मी गेली होती महाकुंभला, प्रयागराजला, त्यानंतर त्यामध्ये पंधरा दिवसाची गॅप पडली आहे त्या बिझनेसमध्ये. तर ठीक आहे, दोन दिवस झाले आता अजून स्टार्ट केलेला आहे, तर त्याला काही ब्रेक होणार नाही, आता तो बंदही पडणार नाही, कारण आता कुठे जायची काही प्लॅनिंग नाही. तर काय आहे हे नेमकं मी तुम्हाला सांगितलेलं नाही, पण मॉर्निंगचा माझा बिझनेस आहे जो मी सकाळी करते, एकदम सहा ते नऊ वाजेपर्यंतचा असते आणि तोपर्यंत छानपैकी मॉर्निंगला कसं उठणं पण होते, माझी कामंसुद्धा होते, आंघोळ वगैरे होऊन जाते. आता दाखवते तुम्हाला घरचा पसारा खूप काही आवरायचा आहे, अजून मी घरी काहीच आवरलं नाही आणि साईडला आहे काम चालू, जिथे बनत आहे आता फ्लॅट, नवीन फ्लॅट बनत आहे, त्याचा आवाज खूप जास्त येतो. चला आता दाखवते तुम्हाला घरी किती पसारा पडून आहे.
तर बघू शकता आता हॉलमध्ये तर तेवढं काही राहत नाही, कारण हॉल आहे एकदम. बघा तिथे पाणी पेली आणि ग्लास ठेवलेला आहे. बाकी इकडे एक नॅपकिन पडून आहे आणि हे कपडे जे आता मला धुवायचे वगैरे आहे. आणि सोबतच किचनमध्ये बघा मला कारले धुवायची होती, कारले पण साफ करायची आहे. माझी पूजा झालेली होती आणि सोबतच किचन आवरलेलं आहे, म्हणजे किचन ओटा मी साफ केलेला आहे. फक्त आहे माझे ते महत्त्वाचे म्हणजे भांडे घासणं व्हायचे आहे, ते मी आता घासून घेते. आणि बघा आता इकडे किती ऊन पडत आहे. ठीक आहे. आणि ते तिकडे चालू आहे फ्लॅटचं वगैरे काम जे दिसत आहे तिकडे आहे, पण तिकडे मी जात नाही, व्हिडिओ नाही बनवत. ठीक आहे. नंतर आहे बेडरूममध्ये, तर बेडरूममध्ये बघा कसा पसारा पडून आहे. स्प्रे. बेडरूमची हालत सकाळी अशी असते, कारण अजून पण मी क्लीन केलेलं नाही. नंतर ही आहे माझी छानपैकी पार्लरची रूम आणि सोबतच इथे मी मेकअप वगैरे इथेच करते, रीलसुद्धा अपलोड मी इथेच करते. चेअरवर आहे कपडे ठेवून आणि बाकीचं बघा फेशियल वगैरे किट वगैरे तिथे लावून आहे. ठीक आहे. आता कूलरची तर नक्कीच गरज पडणार आपल्याला. चला तर आता करते मी माझे पटापट काम करते आणि थोडंच वेळच तुम्हाला भेटते. बघा मी बनवत आहे माझ्या आवडीचे गुलाबजामुन आणि खरं सांगते बघा हे बनवले आहे मी फक्त आणि फक्त बघा या मिल्क पावडरपासून बनवलेलं आहे आणि याची रेसिपीसुद्धा मी तुम्हाला नक्कीच देईन. आता इथून मी पॅक केलेला आहे आणि दाखवते तुम्हाला, खरंच एवढे सुंदर असे गुलाबजामुन झालेले आहे. बघा खूपच छान असे बनलेले आहे आणि सोबतच टेस्टला सुद्धा म्हणजे चवीला सुद्धा एकदम मस्त असे बनलेले आहे. बघा किती सॉफ्ट आहे. वाव, बघा खूप छान बनलेले आहे. आणि हे मिल्क पावडरपासून बनवले, मी रेसिपी तुम्हाला नक्की शेअर करेन. वाव, खूप टेस्टी असे बनले आहे. बघा गरम आहे आता. आता झाले पूर्ण बनवून. स्पेशल काही आहे नाही, तर एवढंच आहे की मला बनवायचे होते त्यासाठी बनवले.
हॅलो फ्रेंड्स, आता वाजले आहे संध्याकाळी साडेसात आणि लाईन गेलेली आहे. बघा, घड्याळ दिसणार नाही कारण खूप जास्त अंधार आहे. लाईन गेली आणि स्वयंपाक पण व्हायचा आहे. स्वयंपाकामध्ये बनवते आज छानपैकी चिले. लाईट आल्यावर दोन मिनिटात भेटते मी तुम्हाला. हॅलो फ्रेंड्स, आता वाजले आहे साडेनऊ आणि मी केलं जेवण. मग जेवण केलं आणि गोळी घेतली. म्हणजे मला तब्येत ठीक नाही, सर्दी, डोकं, ताप वगैरे आहे, त्यासाठी घेतली होती मी गोळी. आणि आता खाते त्यावर थोडी सोप, कारण गोळी लागली एकदम कडूकडू. चला, आता आले साडेनऊ वाजताचे लाईव्ह आणि माझा ब्लॉग इथेच एंड करते. असेच नवीन नवीन ब्लॉग बघत राहण्यासाठी स्वीट सिटीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करा. तोपर्यंत okay, tata, bye and good night.